अं, सध्या आता नेवासा तालुक्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, तर तुम्हाला तिरंगी लढतीतून कोण आमदार होईल असं वाटतं?
आता वीस तारखेला विधानसभेचं मतदान होणार नेवासा तालुक्यात आणि नेवासा हवा बिवा काही नाही. नेवासा तालुक्यात फक्त एकच वादळ आहे, विठ्ठल भाऊ. विठ्ठल भाऊचा विजय हा काळ्या दगडावरली भगवी रेष, पांढरी नाही भगवी रेष, विजय निश्चित आहे, कोणी रोखू शकणार नाही. कारण एक माजी आमदार आपल्या खरं नाही तरी शनी भगवंताच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो का मी पापच केलं नाही, पाप करून सांगतो पाप केलं नाही. आणि दुसरीकड आमदार सांगतात, आमदाराचे वडील सांगतात आम्ही गावोगावी उतारे चालू केले, मटणं चालू केले. नेवासा तालुका हा संताची भूमी आहे, इथं संत महंत आहे, इथं स्वर्ग लोक स्वर्गातलं भूलोक आहे देवगड, जिथं जगाचा इतिहास लिहिला. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वराचं ठाणं आहे, शिंगणापूरसारखं देवस्थान आहे, मोहनीराजसारखं देवस्थान आहे. अशा ठिकाणी धर्म भ्रष्ट करायचं काम या सध्याच्या आमदारांनी चाललेलं आहे. लोकाला प्रत्येक गावात मटणं म्हणजे मांसाहार एवढा चाललाय, पण लोक सुज्ञ आहे, लोक त्यांचा मांसाहार स्वीकारायला तयार नाही. प्रत्येक गावात त्यांचे मटणं फेकून द्यायची वेळ आली, त्यांना मटणं बंद करायची वेळ आली. त्याच्यामुळं कुणी किती जरी काही म्हणलं हवा बिवा हवा बिवा काहीच नसती तालुक्यात, फक्त वनली विठ्ठलराव चालत असते. कारण विठ्ठलराव एक सक्षम पर्याय तालुक्यासमोर की ज्या माणसावर कुठलाही डाग नाही, त्या माणसाने दोन हजार बावीस तेवीसला अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्याच्या सोयाबीनमध्ये गुडघे इतकं पाणी होतं, कपाशीत पाणी होतं. जिल्ह्याचे पालकमंत्री विखे साहेबांना ह्या गंगथडीचा दौरा केला, शेतकऱ्याच्या बांधावर नेलं आणि शेतकऱ्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळवून दिलं. त्या टायमाला शेतकऱ्याच्या खात्यावर, कोणाच्या खात्यावर साठ हजार, ऐंशी हजार, लाखाच्या घरात रक्कम आली. कुठल्याही प्रकारचं पद नसताना विठ्ठलरावांनी तालुक्याला खऱ्या अर्थाने न्याय दिला. आत्ता शेतकरी संघटनेने उपोषण पुकारलं होतं, तहसील समोर चार दिवस शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अशोकराव मेजर उपोषणाला बसले होते. डास इतकं भयान वातावरण, माजी आमदार माजी आमदार कुणीही भेटायला नाही आले, पण ज्यावेळेस विठ्ठलरावला कळालं त्यावेळेस विठ्ठलरावने भेट घेतली आणि सांगितलं अठ्ठेचाळीस तासात पाठपुरावा करतो आणि विम्याचे पैसे मिळवून देतो. खरंच विठ्ठलरावच्या हाताने उपोषण सोडलं, पण अठ्ठेचाळीस तासात शेतकऱ्याच्या खात्यावर विम्याचे पैसे जमा झाले. त्यामुळे मी सांगतो की विठ्ठलरावला तालुक्यातील जनतेने वीस तारखेला मतदान केंद्रावर जाऊन भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे की जेणेकरून विठ्ठलराव लंगे हा तालुक्याचे आमदारच नाही तर नामदार म्हणून पुढे येणार आहे. थांबतो. जय जवान जय किसान.
आपल्या नेवासा मतदारसंघामध्ये दोन दोनशे एकवीस मतदारसंघामध्ये सध्या अटीतटीची लढाईमध्ये तुम्हाला सध्या तालुक्यामध्ये सर्व मतदारसंघाचा झुंजार झुंजारप्रती प्रचार दौरा पाहता आपली तालुक्यातली चर्चा, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि तिरंगी लढत याच्यात कोण निवडून येऊ शकतो?
हा नेवासा दोनशे एकवीस मतदारसंघामध्ये आज आज तरी बघता तीन मा उमेदवारापैकी माननीय आमदार शंकररावजी गडाख साहेब हे सगळ्यात नंबर एकला आहे. त्यांची निशाणी मशाल चिन्ह असून एक नंबरला चिन्ह आहे. एक नंबरनीच एक लाखाच्या आसपास मतांनी ते निवडून येतील अशी शंभर टक्के खात्री आणि तेच आमदार होतील ही आपल्या संपूर्ण नेवासा तालुक्याच्या वतीने मी हे करतो, जाहीर करतो.
पण ऊस प्रश्नावर सध्या शेतकरी नाराज आहे, तर तुमची त्याच्यावर काय भूमिका आहे?
शेतकरी नाराज आहे. शेतकरी तर आमदार साहेबाचा काही संबंध नाही त्यात. सरकार अडीच वर्ष होतं, अडीच वर्षामध्ये कोरोना काळ गेला, नंतरच्या अडीच वर्ष होते, अडीच वर्षात सरकार पडलं, सरकार पडल्यानंतर भाजपच्या ताब्यात गेलं. मग हमी भाव हा भाजपने द्यायला पाहिजे का शंकररावने द्यायला पाहिजे?
ठीक आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती तुम्ही म्हणता ते हमीभावाचे प्रश्न सरकारी धोरण आहे, पण स्थानिक उमेदवारांचं सुद्धा एक कारखाना ताब्यात असल्यामुळं त्यांनी हा दर ऊस दर पाचशे रुपये टनाने कमी झाला, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हा, पाचशे रुपये टनाने म्हणताच येणार नाही. या एफ आर पी प्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे साखर दर हा दिला जातो प्रत्येक वर्षी, त्यात कमी देऊन ठेवा काही विषय येत नाही.
मग काही कारखान्या क्षेत्रामधले ऊस उत्साह उत्साह ऊस दुसऱ्या कारखान्याला गेलाय, ती जर मात्र रिकव्हरी लागते ना, आपल्या कारखान्यात रिकव्हरी का लागत नाही?
हा, रिकव्हरीचा प्रश्न सगळीकडेच येतो, कोणत्या कारखान्याकडे नाही, सगळीकडे. फक्त कोल्हापूर सोलापूर तिकडे रिकव्हरी आपल्यापेक्षा जास्त असते म्हणून तिथला भाव हा
शहाऐंशी झिरो बत्तीस अठ्ठ्याण्णव.
म्हणजे रिकव्हरी चोरली जाते असं तुमचं म्हणणं आहे का?
जास्त असतो. दुसरी गोष्ट, चोरी अजिबात जात नाही कुठल्या काटे शासनात नाही, नाही, रिकव्हरी चोरी जाती, रिकव्हरी झाली, टनेज झालं, त्याच्यावर शासनाचं नियंत्रण आहे.
म्हणजे रिकव्हरी चोरली जात नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
तुम्ही कसं काय म्हणता असं का रिकव्हरी चोरली जाती नाही जात? अजिबात तसं काही होत नाही.
ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची चर्चा आहे. वजन काट्यामध्ये खाजगी वजन वजन काटर वजन केलं असता गाड्या खाली करीत नाही, याच्यावर तुमची काय भूमिका आहे?
वजन काट्यावर काय हा हा
वजन काट्यावरती प्रायव्हेट काटा केला असता शेतकऱ्याची गाडी कारखान्यात खाली केली जात नाही
कोणत्या कारखान्यावर केली जात नाही. तुम्ही कधी तुम्ही कधीही करा, एनी टाइम, ज्ञानेश्वर असू मुळा असू, असं कधीच घडत नाही.
दोन्ही कारखान्यावर.
आतापर्यंतचा इतिहास आहे.
धन्यवाद. आपण शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आपण आता केलेली चर्चा आहे संवादाप्रमाणे तुम्हाला असे वाटत नाही का शेतकरी नाराज आहे तालुक्यात, त्याचा फटका बसू शकतो लोकप्रतिनिधींना?
नाही, नाराज काय विषयच नाही. ज्या एफ आर पी प्रमाणे शा शासनाच्या एफ आर पीनुसार भाव दिला जातो आणि नियमानुसार रिकव्हरी जी असेल ते प्रमाणे दिला जातो.
मग इतर कारखान्याला चार हजार आणि साडेतीन हजार कसे देऊ शकता विखे साहेब त्या कारखान्याला?
विखे साहेबांचा जर विचार केला तर विखे साहेबाच्या कारखान्यावर बाराशे तेराशे हजार कोटीचं कर्ज आहे, तेराशे कोटीचं कर्ज आहे. मग एवढे कर्ज असताना इलेक्शन समोर डोळ्यासमोर ठेवून हा भाव दिला जातो, म्हणून काय बघते पुढच्या वर्षी त्याचा उसा त्यांचा उसा दर बघा ना काय होतं.
पण साखरेचे दर आणि उत् इतर उत्पादन विचार करता शेतकरी संघटना नेहमी म्हणत असते की बुवा ऊसाला दर योग्य देऊ शकता, तर मग तुम्ही दरवेळेस ठरावाचा उल्लेख करता की जर आपण उपपदार्थ जर दर्जा उत्पादन केले तर योग्य भाव देऊ शकतो.
आजपर्यंत आपण सगळे उपपदार्थ सगळे गृहीत धरूनच भाव दिलेला आहे. प्रत्येक कारखानदारी हे सगळे सगळ्यांचा हिशोब को जनरेशन असो, त्याच्यानंतर बायोगॅस असो, त्याच्यानंतर अं, इथे इथेनॉल असो, या सगळ्यांचा वा एक हिशोब करूनच जनरल मिटिंगमध्ये सगळ्याच हे होतं आणि भाव ठरवला जातो.
तुम्हाला असं वाटत नाही काहीतरी तुम्ही चुकीचं बोलताय?
नाही, चुकीचं काय, जे आहे तेच खरं, जे समाजामध्ये माहिती सगळ्यांना, जे ज्यांना माहिती आहे ते खरंच बोलतात सगळं, ते पटतं.
धन्यवाद, आपण योग्य माहिती दिलं. तर कोण निवडून येईल पण आता तालुक्यामध्ये
शंकरराव गडाख हे साधारणतः एक लाखाच्या आसपास निवडून येतील.
असं तुम्हाला वाटतंय? खरं वाटतं का?
हो, शंभर टक्के. मी नुसतं माझ्या वय वय वैयक्तिक मत नाही माझं, हे पूर्ण तालुक्याचं मत आहे आणि तालुक्याच्या याच्यामध्ये शंभर टक्के निवडून येणार आहे.
म्हणजे तिरंगी लढतमुळे एकाशी एक टक्कर झाली असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, तरीच तो शंकरराव गडाखच निवडून आले असते, नंबर एकलाच होतो.
धन्यवाद.
त्या माध्यमातून ते संपूर्ण जनतेत पोहोचलेले आहेत आणि एक स- जनतेला सुद्धा एक हव्या हवाशी आमदार म्हणून ते परिचित आहे.
पण सध्या शेतकरी हा ऊस ऊसाच्या प्रश्न खूप नाराज आहे, याचा फटका बसू शकतो का लोकप्रतिनिधीला?
नाही, अजिबात नाही. कारण ऊसाचं क्षेत्र आपल्याकडे शहाऐंशी, तुम्ही जो हमी ऊस दराचा प्रश्न विचारताना तर आपल्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस अजिबात नाही. दोनशे पासष्टला रिकव्हरी ही फार कमी असते आणि पर्यायाने आपला भाव हा इतर कारखान्यापेक्षा कमी असतो.
पण शेतकरी इतर कारखान्याला ज्यावेळेस ऊस देतात त्यावेळेस मात्र त्या कारखान्यात रिकव्हरी मिळते आणि आपल्या कारखान्यात का रिकव्हरी मिळत नाही?
नाही, आपल्या परिसरातल्या बहुतेक सगळ्या कारखान्याची उतार उतारा हा सारखाच आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का रिकव्हरी चोरली जाते?
नाही, अजिबात नाही. रिकव्हरीचा विषयच नाही, कारण शासनाचं त्यात नियंत्रण असतं प्रत्येक वेळेस आणि रिकव्हरीच्या चोराचा प्रश्नच येत नाही.
अं, सध्या आता नेवासा मतदारसंघामध्ये अं, दोन नेवासा तालुका दोनशे एकवीस मतदारसंघामध्ये निवडणुकीचे अं, वादळ चालू आहे. तर यामध्ये आपले एक शेतकरी या नात्याने आपली भूमिका काय?
मी <clears throat> माझी अशी भूमिका स्पष्ट करतो की आता आपल्या नेवासा तालुक्यामध्ये जे दोन साखर कारखाने आहेत त्या साखर कारखान्यांनी <clears throat> मागच्या गळीत हंगामात जे सत्तावीसशे रुपये दिले ते फार तुटपुंजी रक्कम असून सत्तर तीसच्या फॉर्म्युलेप्रमाणे स्वामीनाथन आयोगाच्या म्हणण्यानुसार तीस टक्के कारखान्याला आणि सत्तर टक्के शेतकऱ्यांना ही रक्कम दिली पाहिजे. त्याचा साधारणतः भाव शेतकऱ्यांना चौतीसशे ते पस्तीसशे रुपये मिळायला पाहिजे, कारण शेतकऱ्याचा उत्पादन खर्च त्याचा <clears throat> बेरीज करता तो शेतकऱ्यांना ऊस दर हा फार तुटपुंजा असून शेतकऱ्याचं त्यात कुठल्याही काही प्रकारचं ते फार मोठं नुकसान होत आहे.
येणाऱ्या गळीत हंगामामध्ये शेतकरी संघटनेची काय भूमिका राहणार आहे?
शेतकरी शेतकरी संघटनेची <clears throat> सर्वप्रथम पहिली भूमिका ही असणार आहे की <clears throat> ऊसाचा भाव जाहीर केल्याशिवाय कुठल्याही कारखान्याने <clears throat> गव्हाणीत मोळी टाकू नये, हा शेतकरी संघटनेचा <clears throat> पहिला मुद्दा असणार आहे.
आता एक आपण अं, बातमी वाचली, वारणा वारणा सहकार साखर कारखान्याने चालू गळीत हंगामासाठी चार हजार पंचवीस रुपये उचल जाहीर केलेली आहे. तर त्याला चार हजार रुपये पंचवीस रुपये देता येतो, आपले कारखाने देता देत नाही, याबाबत आपली भूमिका काय?
आपल्या कारखान्याला <clears throat> यापेक्षाही जास्त भाव देता येऊ शकतो, परंतु आपल्या कारखान्यांकडं ती पैसे देण्याची दानत नाही. आपले स्वतःचेच खिसे भरण्याची दानत असल्यामुळे आपले कारखाने तो भाव देऊ शकत नाही आणि जर तो भाव जर दिला तर यांचं निवडणूक करण्यासाठी यांची मोठी पंचायत होऊ शकते.
साखर कारखान्यांना एफ आर पी प्रमाणे भाव देण्यास परवडतो का, याबाबत आपली भूमिका काय?
भाव देण्यासाठी <clears throat> F R P प्रमाणे भाव देणं देणं हे कारखान्याला परवडतंय, कारण आपल्याकडं आपल्याकडं बगास आहे, कोजनरेशन आहे, स्पिरिट आहे, अल्कोहोल आहे, इथेनॉल आहे. एवढ्या सगळ्याचा जर एकंदरीत हिशोब जर केला तर कारखान्याला एफ आर पीपेक्षा जास्त भाव देण्यासाठी परवडतो.